हाय, नमस्कार. कशा आहेत सगळ्या माझ्या मैत्रिणी, कशा यूट्यूब फॅमिली? तर चाललाय स्वयंपाक. म्हणलं स्वयंपाक करत करत छानसा व्हिडिओ काढावा, आपल्या मैत्रिणींशी थोडंसं बोलावं. तर झालंय आपलं स्वयंपाक ही चालू आहे. भात टाकलाय, खिचडी भात, आणि आपला तो तयार झाला. तर म्हणलं छानपैकी आपला मसाला परवा केलेला आता संपलाय, थोडाच राहिलाय, म्हणजे 1-1.5 किलोच राहिला असेल. तर आता मसाला करायचा आहे. तर म्हणलं आपला मसाला त्या दिवशी राहिला दाखवायचा, तर दाखवते आता मसाला आपला कसा आहे ते. कसा भारी, एकदम एकदम मस्त मसाला आहे. हो, काही ओरिजिनल करावा असा आहे, एकदम भारी. एक नंबर आपला मसाला असतो. आपला मसाला आता सगळ्यांना आवडत आहे, त्याच्यामुळे ऑर्डर पण जास्त भेटतात आपल्याला आणि लोकांची पसंती पण जास्त भेटली, असे आपल्या मसाल्याला भेटायला लागली. बिंदास्त मागवायचा, एक नंबर मसाला आहे. कोणतीच भाजी पण केली तरी मस्तच होते. बाहेर गेलाय वाटतं खेळायला. वातावरण असं, पोरं खेळायला आलेत. वाटा झाडायचा आता हे. आपला मसाला असतं, काळा मसाला, लाल मसाला, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, सगळ्या प्रकारचे आपल्याकडे मसाले भेटतात. तुम्हाला खडे मसाले पाहिजे असेल तर खडे मसाले पण भेटणार. योग्य दर आहे आपला, सगळ्याला परवडणार आहे, एकदम मस्त. काय काय पाहिजे त्यांनी सांगा. एकदम मस्त मिर्च पावडर पण साधी पण असते, तरीवाली पण असते आणि तरीवाली एक नंबर असते भाज्या. कुणाला तरीवाली म्हणजे मी टाकत नाही, आपला हा मसालाच मी टाकते, त्याच्यामुळं मला मिर्च अशी तरी पावडरची काही गरजच लागत नाही. त्याच्यामुळं मी माझा मसालाच यूज करते, तरी पण भाज्या एकच नंबर होत्यात. तरी तरीवाली मसाला मिरची पावडर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा, ऑर्डर करत जावा. <clears throat> एकदम सगळे मसाले असे स्वच्छ निवडून आपले केलेले असतात आणि एकदम नॅचरली, काहीच त्रास होणार नाही आपल्या मसाल्यापासून. बिनधास्त घ्यायचं, डोळे झाकून घ्यायचं आणि ताईवर विश्वास ठेवायचा आपल्या आणि मसाले यूज करायचे. सांबर मसाला पण आहे, पण माझी योग्य म्हणजे पद्धत जरा वेगळी आहे, पण सेमच आहे. एकदम सांबर मसाला छान लागतो, चविष्ट लागतो. त्याच्यामुळे ऑर्डर टाका आणि एकदा मसाले घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला सगळे मसाले खूप आवडतील. आणि आता उन्हाळ्याचं मी सांडगे, भातवड्या, कुरवड्या पण करणार आहे. त्याची पण ऑर्डर द्यायची असली तर देऊ शकता.
एकदम मस्त छान स्वच्छ निवडून केलेलं असते सगळं, <clears throat> त्याच्यामुळं टाका ऑर्डर मग. तर असू द्या. तर चाललंय आता आपलं असा मसाला आहे. स्वयंपाक करत करत म्हणलं छानसा व्हिडिओ काढावा. आणि साड्या ऑनलाईन कोणाला पाहिजे असलं तर साड्या पण आहेत आपल्याकडं, काठपदर म्हणजे डेली यूजच्या आहेत. म्हणजे अशा डेली यूजपासून अशा पार्टीवेअर पण आहेत त्या थोड्याशा. तर पाहिजे असेल तरी पण सांगा. आणि एकदम साड्या मस्त आहेत, डेली यूजच्या पण छान आहेत, काठपदर पण छान आहेत. त्याच्यामुळं मागवत जावा ऑनलाईन, भेटून जातील तुम्हाला. एकदम मस्त साड्या असतात. तुम्हाला दाखवेन एका दिवशी. आता थोडासा अजून माल आणायचा आहे, मग एकदमच दाखवेन तुम्हाला साड्या सगळ्या कशा आहेत आपल्या त्या. तर छान असतात साड्या पण आणि आपला मसाला पण एकच नंबर असतोय. सगळ्यांना मसाला आवडतोय आणि कलर पण एकदम मस्तच येतोय आपल्या मसाल्याचा. त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर टाका मसाल्याला आपल्या ह्या नंबरवर 9673437363 या नंबरवर ऑर्डर करा आणि आपला मसाला मागवा. सगळ्याच भाज्या चांगल्या होणार. एकदा ताईवर विश्वास ठेवा आणि एकदा ताईने केलेला मसाला नक्की घेऊन बघा, मला नक्कीच मसाला आवडेल. तर असू द्या, इथं संपते व्हिडिओ. कसे वाटते ते व्हिडिओ ते पण सांगा जावा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करा आणि आपल्या मसाल्याला लाईक करा. बाय सगळ्यांना.